त्याचं कारण असं आहे, बऱ्याच दिवसापासून माझा मोबाईल खराब झाला आणि त्यामुळे बऱ्याचशा लोकांना रिप्लाय देऊ शकलो नाही आणि बरेचसे कॉन्टॅक्टसुद्धा आता माझ्या मोबाईलमध्ये येत नाही. त्याच्यात जी I D होती ती I D ह्या मोबाईलमध्ये ओपन होत नाही. हा मी नवीन मोबाईल आजच घेतला आहे आणि बऱ्याचशा दिव्यांगांचे काही प्रॉब्लेम असतील तर ते मला विचारू शकतात, तुमच्या काही अडचणी असेल तर. आणि राहिला प्रश्न पन्नास टक्के सबसिडी पेट्रोल भत्त्यामध्ये, तो व्हिडिओ मला बऱ्याच दिवसाचा बनवायचा पण मला वेळच भेटणार नाही आहे सविस्तर व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मी विचार करतोय की लवकरच त्याच्यावरती एक व्हिडिओ मी बनवलाच पाहिजे, कारण की भरपूर कमेंट मला त्या व्हिडिओबाबत आलेले आहेत. उदाहरणार्थ आपण एखाद्या राज्यामध्ये कोणत्या प्रकारे योजना लागू आहे केंद्र सरकारची, त्या संदर्भात मी सर्व डिटेल्समध्ये, म्हणजे मला आता जो व्हिडिओ बनवायचा आहे तो केंद्रावरती बनवायचा आहे, केंद्राच्या योजनेवरती बनवायचा आहे. तर आपण सगळे जर सहमत असाल तर नक्कीच मी एक व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहे केंद्राच्या रा योजनेवरती. तर आपण सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगावं की मी केंद्राच्या योजनेबाबत जो व्हिडिओ बनवायचा आहे तो बनवला पाहिजे का, आणि त्या व्हिडिओपासून आपल्या दिव्यांग बांधवांचा जो फायदा होईल तो नक्कीच ज्यांचा ज्यांचा फायदा होईल त्या दिव्यांग बांधवांनी रिटर्नमध्ये कमेंटसुद्धा केल्या पाहिजेत. आता बऱ्याचशा दिव्यांगाचं मी सांगितल्याप्रमाणे दोनशे चौरस फूट जागेबाबत फायदे झालेत आणि बऱ्याचशा लोकांचे झालेसुद्धा नाही, परंतु बऱ्याचशा दिव्यांगांनी मला फोन करून सांगितलंय आणि बऱ्याचशा दिव्यांगांनी सांगितलंसुद्धा नाही. एक मिनटं, एक कोणतरी आलंय गाडी बघून.
मोबाईल बंद पडला वाटतं. मोबाईल नंबर काय?
ऐका ना, माझं लाईव्ह चालू आहे यूट्यूबला, तुम्ही येऊन बसा इथं दोन मिनटं, लाईव्ह चालू आहे माझं. गाडी ओळखून एक जण आलाय, त्याला म्हणलं दोन थोडंसं बस, मी थोडंसं बोलतो माझ्या दिव्यांग बांधवांशी, तो आता येऊन बसेलच. तर मित्रांनो, माझा जो प्लॅन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग बांधवांसाठी मार्गदर्शक करणे, हा यशस्वी होण्या न होण्याचं कारण असं आहे की मला फिरायचं तर आहे, पूर्ण दिव्यांग बांधवांचं आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे, फ्रीमध्ये आपण सर्व गोष्टी काय पुरवणार आहोत, परंतु त्यासाठी थोडासा प्रॉब्लेम आहे जो आहे तो आर्थिक आहे, कारण की फिरायचं म्हणलं की आर्थिक बजेटसुद्धा लागणार आहे. आणि आता माझं जर महाराष्ट्रभर आपल्याला जर दौरा करायचा असेल तर भरपूर काही बजेट त्याच्यासाठी लागणार आहे. म्हणून आपण सध्या तरी माझ्याकडे इथंच जिल्ह्यामध्येच भरपूर दिव्यांग येतात, त्यांनाच आपण जी मदत करतो निःशुल्क, त्याच्यामध्येच आपल्याला खूप आर्थिक बजेट लागत आहे. आता बऱ्याचशा व्हीलचेअर वगैरे पण आपण वाटप केलेत, परंतु त्या दिवशीसुद्धा एक अति गरजू दिव्यांग आपल्यापर्यंत आला होता, म्हणून मला ते बारकोड टाकून तुमच्या सगळ्या दिव्यांग बांधवांकडून ती मदत मागावी लागली आणि आपण मदत मागितलीसुद्धा आणि बऱ्याच साऱ्या दिव्यांग बांधवांनी मदतसुद्धा केली. तर आता मला एकच म्हणायचं आहे की आपण केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनेतून दिव्यांग बांधवांना फायदा झाला पाहिजे, म्हणून केंद्र सरकारच्या योजनेचा मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो व्हिडिओ मी आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत सोडतो, कारण की व्हिडिओ बनवला तर लगेच सोडता येत नाही जशाला तसंच. त्याच्यामध्ये सगळं काय मेन्शन करावं लागतं, साईट असेल, आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, त्याचे डॉक्युमेंट्स काय काय आहेत, कुठे भरायचं आहे, हे सर्व त्याच्यात मेन्शन करावं लागतं, म्हणून थोडासा वेळ लागतो. तर मी आज किंवा उद्या दुपारपर्यंत मी पेट्रोलच्या सबसिडीबाबत व्हिडिओ सोडतो आणि केंद्र सरकारच्या इतर योजनेमध्ये आपण रोज एक व्हिडिओ सोडणार आहोत. तर ज्या ज्या दिव्यांग बांधवांनी माझी आत्तापर्यंत I D subscribe केली असेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. यूट्यूबची जी I D आहे ती आपली Mohan Mundhe Prahar या नावाने आहे. इंस्टाग्रामला जी आपली I D आहे ती Mohan Munde zero zero seven आहे आणि फेसबुकला जी I D आहे त्याच्यामध्ये मोहन शेषराव मुंडे मराठीमध्ये नाव आहे. तर या सर्व आय डीला आपण फॉलो सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही जे नवनवीन माहितीचे व्हिडिओ दिव्यांग बांधवांचे सोडतो ते आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तर मित्रांनो, उद्यापर्यंत वाट बघा, आपण पेट्रोल सबसिडीचा व्हिडिओ सोडू, जेणेकरून प्रत्येक दिव्यांग बांधवांना वर महिन्याला वीस ते पंचवीस लिटर पेट्रोल भेटणार. धन्यवाद.